सांगितलं. नागपूर महानगरपालिकेनं नववर्षाच्या स्वागतासाठी पुष्पोत्सव 2026चं आयोजन केलं आहे. शहरातल्या 10 उद्यानांमध्ये आयोजित या विशेष पुष्पोत्सवात विविध संकल्पना राबवल्या जात आहेत. यात 13 प्रकारच्या शेवंती, रेम्बो, बोगनवेल यासह विविध रंगाच्या आणि सुगंधांच्या फुलांची आकर्षक रचना केली आहे. टाकाऊ पदार्थांपासून तयार केलेल्या साहित्याचा वापर करून फुलांची लक्षवेधी सजावट खास आकर्षणाचं केंद्र ठरत आहे. पर्यावरणस्नेही घटकांचा वापर करत पर्यावरण संरक्षणाचा प्रभावी संदेश.